नमस्ते, Satya ko Jano news मध्ये आपले स्वागत आहे. आमदार संजय पुराम यांची जनतेसाठी धाव, आगग्रस्तांना मदतीनंतर पट्टे वाटपाचा उपक्रम. आमगाव, दिनांक ऑगस्ट 29, 2025. आमगाव तालुक्यातील जामखारी गावात ऑगस्ट 25 रोजी लागलेल्या भीषण आगीमुळे माजी सरपंच श्रीराम कटरे यांच्यासह गोवर्धन कटरे, हेमंत कटरे आणि खिलेश्वर कटरे या चार कुटुंबांचे मोठे नुकसान झाले. या आगीत लाखो रुपयांचे घरगुती सामान, अन्नधान्य, कपडे आणि रोख रक्कम जळून खाक झाली. गॅस सिलेंडरचा स्फोट होऊनही सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आज दिनांक ऑगस्ट 29 रोजी आमदार संजय पुराम यांनी जामखारी गावाला भेट देऊन पीडित कटरे कुटुंबांची भेट घेतली आणि त्यांचे सांत्वन केले. यावेळी त्यांनी तातडीने आर्थिक मदत दिली आणि शासनामार्फत लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले. मदतीच्या वेळी माजी सरपंच श्रीराम कटरे यांच्या डोळ्यांत अश्रू दाटून आले, ज्यामुळे परिस्थितीची गंभीरता स्पष्ट झाली. यानंतर आमगाव नगरपंचायत येथे आमदार संजय पुराम यांच्या उपस्थितीत जनतेच्या विकासासाठी एक महत्त्वाचा कार्यक्रम पार पडला. सुंदरनगर येथील मूळ निवासी बांधवांना घरांसाठी पट्टे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात गोंदिया जिल्हा परिषदेचे महामंत्री नरेंद्रजी बाजपेयी, पंचायत समिती सभापती योगिताताई पुंड, उपसभापती सुनंदाताई उके आणि तालुका मोर्चा व सोशल मीडिया प्रमुख मुरलीजी भुते यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संजय पुराम म्हणाले, हा केवळ मदतीचा उपक्रम नाही, तर स्थानिक बांधवांच्या जीवनमान सुधारण्यासाठी उचललेलं एक विश्वासार्ह पाऊल आहे. जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण करणं हे आमच्यासाठी नेहमीच प्राधान्य असेल. बातमीकरिता Satya ko Jano news संपादक नरेश बोपचे.